Hello, welcome back my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो आज आम्ही पेटी खोललेली आहे. अकरा तारखेला आम्ही ही पेटी घेतली होती आणि आज आहे, आज पूर्ण दहा दिवसांनी आम्ही पेटी खोललेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता आम्ही हिरवेगार आंबे घेतले होते आणि आता किती पिवळे धम्मक झालेले आहेत बघा, हळदीसारखे एकदम पिवळे धम्मक आंबे वाटत आहेत. आणि खूप म्हणजे वास पण किती सुंदर आंब्याचा सुटलेला आहे. सो आता आम्ही हे सगळे जेवढे पिकलेत ना आंबे, हे आम्ही काढून घेणार आहे. कारण कसं आहे ना, आपण आंबे जर लवकर काढले नाही तर मग ते आतमध्ये सडायला सुरुवात होतात. त्यामुळे आपण जे जेवढे जेवढे पिवळे झाले तेवढे तेवढे आपण साईडला काढून घ्यायचे आहेत आणि जे हिरवे राहिलेले आहेत ना ते तसेच ठेवायचे पेटीमध्ये पिकण्यासाठी. तर हे बघा, हे एकदम ऑर्गॅनिक पद्धतीमध्ये पिकलेले आंबे आहेत. सो आता मी काढून घेते, तुम्हाला दाखवते बघा किती मस्त आणि पिवळा धम्मक आंबा आहे. आणि मी कटिंग पण करून तुम्हाला दाखवते. सो इथे तुम्ही पाहू शकता की आम्ही मस्त इथे आंबे कटिंग करून घेतलेले आहेत आणि किती मस्त ऑरेंज ऑरेंज कलरमध्ये वाटत आहे. आता आपण बघूया याला खाऊन की की गोड आहेत की नाही. तर मी आता कटिंग करून ठेवलेले आहेत. आता आपण तनूला टेस्ट करायला देऊया. आता तनूच आपल्याला सांगेल की कसे आहेत हे आंबे. कसे आहेत तनू हे आंबे, गोड आहे का? तनूच्या रिॲक्शनवर वाटते की आंबे आप मस्त गोड आहेत. आणि आज आहे प्रल्हादचा बर्थडे, तर नाईट शिफ्टला जातो त्यामुळे आम्हाला काही सेलिब्रेशन करायला मिळालं नाही. तर आता तो झोपेतून उठलेला आहे. तर आता आम्ही त्याचा cake cutting करत आहे, कारण मी हा रात्रीच मागवून ठेवला होता आणि तो आता जस्ट दुपारी उठला आहे बारा साडेबाराला, आणि तेव्हा मी cake cutting करते. माझी तनू नाही आहे cake cutting करताना, कारण तिला खूप इच्छा होती की पप्पाचा बर्थडे आपण सेलिब्रेशन करावा, पण तनू आता स्कूलला गेलेली आहे ना. सो आता आम्ही, मी, तक्षू आणि प्रल्हाद आम्ही तिघंजणं मिळून बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे.
Happy birthday dear Prahlad, happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Pralhad, happy birthday.
Birthday कोणाचा, खातोय कोण? पप्पाला बरोबर. Happy birthday.
Happy birthday. Thank you Dakshu. Thank you.
So cake cutting करून झालेला आहे.
तिने काय बनवलं ते मस्त साबुदाणा वडे काढले आणि फेवरेट मँगो मिल्कशेक बनवला.
आता आहे नाश्त्याची वेळ, म्हणजेच प्रल्हादला सरप्राईज द्यायचा आहे. त्याला भरपूर दिवसापासून साबुदाण्याचे वडे खायचे होते आणि सोबत आंब्याची स्मूथीज खायची होती.
बनाना मिल्कशेक नाश्ता देऊया त्याला.
तर आज मी त्यासाठी तेच बनवलेलं आहे. तर आज मस्त आंब्याची स्मूथीज आणि त्याला साबुदाण्याचे वडे मी खायला देणार आहे. तर चला आपण त्याला आता घेऊन जाऊया आणि त्याला नाश्ता देऊया.
Dear Pralhad,
Thank you.
खाऊन मग स्पेशल डे दिवशी तुला खायला दिले बघ.
Wow, कसं रे? मला खायचं होतं किती दिवस.
खातो ज्यूस खातो?
चटणी नाही द्यायची.
नाही, चटणी नाही केली, दही होती, दही दिलं. आणि ते दही का नाही दिलं? कारण तुला आंब्याचं खायचं म्हणून तुला दही नाही दिलं. खाल्लं तू ते? मी देते तुला. ई इथं दातड बघ जे शी दाखव ई कर.
काय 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 करू?
केक खाल्ला ना दात बघ किती काळ काळे काळे झाले.
काय म्हणतो तो?
केक पाहिजे.
नाही बस.
नंतर खाऊया, नंतर नंतर खाऊया.
नंतर काय नंतर? केक दिला तू आता.
<laughs> केकचा हावरा आहेस.